आता आज संध्याकाळी पन्नास मोमोजची ऑर्डर आहे, पन्नास पंचावन्न बड्डेसाठी आहे. कॉलेजची मुलं आहेत, तर त्यांनी हे ऑर्डर दिले. तर हा कोबीचा किसून घेतलेला, हे गाजर आहे. संध्याकाळी आहे पण मी आता किसून वगैरे सगळी तयारी सेटअप करून ठेवणार आहे, जेणेकरून ते छान आतलं जे हे भाज्या त्या व्यवस्थित मुरल्या पाहिजेत मसाल्यामध्ये म्हणून. ही मिरची आहे, अर्धी वाटी मिरची आहे जवळजवळ. आणि हे बाकी कांदा आणि बटाटा मी इलेवन्थ आवरला म्हणजे जेव्हा करायला घेणार आहे तेव्हा टाकणार आहे. ओके, थंबनेलला मी लावीनच ह्याचा व्हिडिओ, फोटो, मोमोजचा फोटो थंबनेलला लावणार. आता हे धुवून घेतले, जरासं कोबीजला उग्रवास होता त्यामुळे धुवून घेतले. गाजर आणि हे दोन्ही पण धुवून घेतले. यात गाजर तुम्हाला जास्त वाटत असेल पण अजून यात किसलेला बटाटा आणि कांदा चिरलेला, बारीक चिरलेला कांदा यात अजून ॲड व्हायचा आहे, त्यामुळं त्याचा मग गाजर हे पाव किलो आहे, कोबीच अर्धा किलो आहे आणि दोन बटाटे आणि दोन एक कांदे घालणार याच्यात. ही मिरची सगळ्या त्याच्यात घालणार, एवढी लागणार आहे या मिरची. हा जिऱ्याचा मसाला आहे जास्त. आणि आता हा ह्याच्यात चाट मसाला घालणार आहे सगळं पाकीट. मीठ घालणार नाहीये मी आता, फक्त हे सगळं मॅरिनेट करत ठेवणार आहे, जेणेकरून ह्या दोन पदार्थांना महत्त्वाच्या हा मसाला लागला पाहिजे म्हणून. बाकी कोथिंबीर वगैरे जर असं कोथिंबीर काय घालणार नाहीये, पण बघू कोथिंबीरचं कोथिंबीर आणल्यावरती. तर हे तरी मॅरिनेट करत ठेवणार आहे, जेणेकरून सहापर्यंत ऑर्डर द्यायची आहे, साडेपाच सहापर्यंत. पोरं कुठे तर बाहेर जाणार आहेत सेलिब्रेशनसाठी, बर्थडे सेलिब्रेशनसाठी. ते हॉटपॉट काहीतरी घेऊन येणार आहे, त्यामुळं साडेपाचला करून ठेवा म्हणून सांगितले काकी. आता हे छान पैकी मोमोज ऑर्डर काय म्हणजे क्वांटिटी क्वालिटीवरच येते असं नाही, तर त्यांना पूर्ण खात्री असते की काकी किंवा वहिनी ताई कोण म्हणजे काय मला म्हणतील ते की ह्या जे करतील ते फ्रेशच करणार, असं शिळं पाकं काय देणार नाही. रेस्टॉरंट वगैरे म्हणजे आता काहीच बोलत नाही बाकीचं, पण बऱ्याच ठिकाणी असं स्टोअरचं सगळं भरपूर असते, तेच वापरलं जाते. माझं तसं नसते, म्हणजे ऑर्डर मी आधी स्टॉक काय भरपूर आणून ठेवत नाही, ठराविकच स्टॉक असतोय आणि तो रोजचा माझ्या म्हणजे आठवड्याचा आठवड्याचा बाजार असतोय, त्यात भाज्या असतात, ते आठवड्यात संपल्याच जातात, त्या हिशोबानंच भाज्या मी घेते. आणि ह्या असं मध्ये आधीमध्ये जर काय ऑर्डर आली तर जरा मला कॉस्टली जाते ते पदार्थ आणायला, पण फ्रेश आणलं की कस्टमर पण खुश असते आणि त्यामुळंच आम्हाला अशा ऑर्डरी येतात.